हॅलो गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गाईज, आज काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपल्या आपल्या घरी बोला, आजूबाजूला बोला, सगळीकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं, लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला पण आनंद होत असेल की आपल्या आपल्या घरी बाप्पा आल्यावरती किती आनंद होता ती, आणि आल्यावरती पण डोळ्यात पाणी येतं आणि गेल्यावरती तर जास्त डोळ्यात पाणी येतं. तर चला बघू आता पहिला आमच्या देवाऱ्यामध्ये तुम्हाला मी दाखवते. गणपती बाप्पाची पूजा केली मी. आता आम्ही चाललेलो तेजा आंटीशी गया. आम्ही तयाच असतो दहा दिवस. तर चला जाऊन बघू तेजा आंटीशी दया. तर गाईज, पहिला मी माझ्या गणपती बाप्पाची पूजा केली, त्यांना मोदक केले, पोळ्या केल्या आणि पूजा वगैरे केली, सगळं जेवण केलं. मग आता जाऊ तेजा आंटीशी तया. चल चला जाऊ तेजा आंटीशी तया. फायनल मी तेजा आंटीच्या घर आलोय. मस्तपैकी गणपतीला सजवलंय. चिनी कुठे आहे? तर गाईज, मस्तपैकी सजवलंय बाबाने. ही गँग आहेच.
देव बाप्पा
ती कुठे चिनी?
चीनी मुझको नहीं पता है, मुझे बहुत कुछ हो रहा, हमको नहीं पता. ध्यान रखना चौकी दादी महाराजी.
हा मासा बा. थांब ना तिथे, हात नको काढू, हात नको घालू, थांब.
काय थांब रे.
चिनी कुठे आहे आपण?
चिनी माहित नाही. ओय थांबा ना, आपल्या साबण बाबा आमच्या बाजूला, आमच्या बाजूला. चिना.
गाईज, आमची एक मॅचिंग बघा.
I I
हे नवीन मांडव
अंडा घातलाय.
बायकांना टाका.
चालती करते हा तुमच्या जवळ मुद्दाम. टाक फोटो याला.
गाईज, आम्हाला तुमची आमची सॉरी एक मॅचिंग कशी वाटली सांगा साडी.
मॅचिंग.
पैसे पण
पैसे पण मस्तात.
पैसे मस्त आहेत.
हजार रुपये.
पैसे का पैसे का राहुल मांजले चो तुझी मांजल.
आज
नाही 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 नाही.
उतरो.
उतरो उतरो झुगले चिकले झुगले ते पाया पडायचं.
कांदा कलर, ऑनियन.
बाबा माझा कोणता कलर आहे?
तू मॅचिंग आहे उलट आम्हाला.
हात हात
साईशा, चायच्या चालया
मी काय दिलं तुला?
तिचा कार बाई
येरी दिसतस.
पापड ग.
हातभर लांबजीत कर.
पापड दाखव. बघू नको.
चांगली टाकली आपण पटकन उचलून.
मम्मी लता, मम्मी ना लता.
ग्रामपंचायत वाल सदस्य मांजरे. गाई, संध्याकाळचं जेवण आमचं चालू आहे. भाकरी बुजायला घेतल्या. हे आमची नवी नवी नवरी, कालच लगीन झालाय. अय, नवी नवी नवरी कालच लगीन वशाल तय.
माझा लग्न भूमिपुत्र भवन मध्ये झाला.
नाही, पुन्हा आज नवी नवी नवरी दिसतय ना, असं आहे काय?
गरम आहे ना.
कोण बाथरूमला आहे? कोण कोण? चल ना.
टीव्ही बघ. फायनल गाईज, आता उद्या आहे ऋषपंचमी, तर मी ऋषींची भाजी कापायला आम्ही सगळेजण एकत्र असतो, तर आम्ही मी तिथेच चालली आहे भाजी कापायला. तर चला बघू ऋषींची भाजी कशी आम्ही हसत खेळत हसतो आणि कशी भाजी कापतो ती, चला बघूया. तर गाईज अजून कोणी आल्या नाहीत, आल्यावर तुम्हाला दाखवतो ना मी कशी भाजी कापतो ती ऋषींची.
चालू आहे ना. काट मोर.
गाईज अंदू आवरीच माणसं आहेत भाजी कापायला.
नाही ताई, वैयक्तिक कमी आवलल आवलल.
भाजी बघा गाईज, एवढा मोठा भोपळा. तेजा आंटीसला हे दिले काय तेजा आंटीस सातपुते दाखव तेजा आंटी सातपुते.
सातपुते. बाबा लय बारकारा नाही ग.
गाईज सातपुते किती भाज्या टाकतो बघा आम्ही. हे सगळं काय याच्यामध्ये काय काय तेजा आंटी?
त्यांचं नाव नाही येणार आता.
हा भरपूर गवार, कारले नाही कापले ना, शिरोळा,
गवार, शिरवला, कारलू, भेंडा,
शिरवला, गोसाला,
भेंडा.
अ, गोसाला,
करांदा, भे- भेंडा, लेंडा सगळा टाकलाय ना त्यांना.
परत चवळीच्या शेंगा,
भेंडा
चवळीच्या शेंगा
ऋषींची भाजी गाईज
सगळा टाकलाय.
आणि करांदे.
बघा तुम्ही. आणि हा काय टाक काय कैला
कैला.
कैला.
गाईज, याची आमटी बनवतात, मस्त लागते.
हा, एक दिवस खावायला पण या.
आम्ही बनवून दे.
बाबा आमचे ताव मारताना पण तो असा आमटी गेल्यावर भाकरीने.
मी बनवलीच नाही म्हणून. खातील बरोबर, कारण या आयशा खातान बोलला तर या ती
अंदू भरपूर मेंबर्स कमी आहेत, लय मेंबर्स कमी आहेत.
उद्या येतील तेव्हा जागा नाही होणार.
उद्या येतील हा, तेव्हा इथे जागा नव्हत. आणि आमच्या वरच्या आईचा घर. तर गाईज अंदू आमच्या पोरी आम्हाला मदत करणार. ये हे काय आहे, काय कुठला उपास आहे?
कैला कै कौला कौला
ऋषी
तुमचा उपास आहे उद्या?
ऋषी पंचमी.
ऋषी पंचमी, ऋषी
हा.
कौलाई बोलताना याला.
पंचमी, ऋषी पंचमी,
चिने काय
ऋषी पंचमी,
चिने वन्स मोर, चिने वन्स मोर काय आहे?
केवला केवला बोलतो का?
ऋषी पंचमी.
हा, त्याला नवीन नाव.
आपला दिवस आहे गणपतीचा पहिला दिवस.
आज कोणता दिवस?
आज गणपती दिवस.
आ.
पप्पानी लोकं.
बाप्पा नाही आला गणपती.
ही आमची नवीन नवीन नवरी, मगाशी बोलल्याप्रमाणे नवी नवरी.
हे गेला का लागली वाटलं ना विनोदी.